पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आणि आमदार रामदासजी आठवले यांचा मोदी सरकारमध्ये तिसऱ्यांदा मंत्री म्हणून आज शपथविधी झालेला आहे गेल्या पन्नास वर्षापासून फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीमध्ये रामदास आठवलेचं योगदान फार मुक्त आहे आणि आठवले साहेबांनी एनडीए सोबत केलेल्या युतीमुळे त्यावेळेस तिसऱ्यांदा आठवले साहेबाला राज्यमंत्री म्हणून परत एकदा शपथविधी झाली या तिसऱ्या सरकारमध्ये समाजाची त्यासोबतच सुशिक्षित बेरोजगाराची कामे मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा आठवले साहेबांनी छिन्न बांधलेला आहे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मी मोदी सरकारला या ठिकाणी धन्यवाद देतो कारण परत एकदा आंबेडकर चव्हाणातील एका भीमसैनिकाला a